नमस्कार मित्रांनो, मी सोजन तर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या marathi चॅनलमध्ये मित्रांनो सर्व बैलगाडी प्रेमींचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ असणार आहे पेडगाव मैदानाबद्दल. तर मित्रांनो पेडगाव मैदानामध्ये आज गुलालाचा मानकरी आपल्याला पाहायलाच भेटला असेल. तर मित्रांनो त्याच्या अगोदर त्याची कहाणी. तर मित्रांनो त्यांचा झालेला आजचा जो गटपास, तर मित्रांनो गटपासमध्ये आपल्याला जी जोडी पलताने भेटली म्हणजे बकासुर आणि लाखन. तर मित्रांनो गटामध्ये बकासूरला स्पीड थोडा कमी होता आणि लाखनने गाडी खेचली. तर मित्रांनो त्याच्यामुळे गट पास झाले आणि मग सेमीमध्ये पात्र झाले. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे बकासुर गट पास करताना एखाद्या वेळी कमी स्पीड करतो आणि समोरच्या बैलाला पाळण्याचा एक मोका देतो. कारण मित्रांनो त्याच मोक्यामध्ये त्या बैलाला थोडासा आनंद येतो, कारण मी बकासूरचा स्पीड करू शकतो. म्हणून मित्रांनो बकासूर पहिल्या गटामध्ये आपण त्या समोरच्या बैलाला पाळण्यासाठी देतो. कारण मित्रांनो आज पहिला तर खूपच छान होता लाखन आणि बकासूर. मित्रांनो मोहित शेठ धुमाळ म्हणजे सुजगावकरांची आणबान शान बक्या भाई. तर मित्रांनो बकासूरला नाव सरपंच पडलं, बकासूर पडलं आणि आता चाललेलं म्हणजे पेडगाव मैदानाच्या दृष्टीने आपल्याला पाहायला गेलं तर मित्रांनो 2024चा गुलालाचा मानकरी. तर मित्रांनो पेडगाव मैदानाचा म्हणजे असं बोललं तर गुलालाचे मानकरी हे ठरणं खूप नामुष्किल असतं. कारण मित्रांनो सर्व टॉपच्या जोड्या असतात आणि त्याच्यातून एकच गुलालाचा मानकरी ठरला जातो. कारण मित्रांनो आज आपल्या इथे लाखांनी गटामध्ये खूप स्पीडने गाडी वळली आणि गट पास झाली आणि सेमीमध्ये मित्रांनो लाजवाब मित्रांनो, कारण सेमीमध्ये दोन्ही बैल एवढे टॉपने पळत होते ना, तर साईडच्या बैलाला गाडी मारून पुढे म्हणजे सरली गाडी. कारण मित्रांनो हा स्पीड पाहून सर्व पेडगावमधले ग्रामस्थ लोक तसेच मित्रांनो बैलगाडी प्रेमी पाहूनच खूप आनंद झाले. कारण ते बोलले सेमी पास झाली तर पेडगाव मैदानामध्ये गुलालाचा मानकरी कोण ठरणार. तर एका साईडने मथुर, एका साईडने सर्जा, एका साईडने हरण्या घरणिकेचा राजा, तर असे सारे टॉपचे बैल आपल्याला पाहायला भेटले. कारण मित्रांनो पेडगाव मैदानामध्ये गुलालात राहणं म्हणजे आपल्या गावल्याचं कोणाचं काम नाही. कारण ह्याच्यामध्ये कोण होईल पेडगाव गुलालाचा मानकरी तर सांगू शकत नाही. तर पेडगाव मैदानामध्ये अखंड महाराष्ट्रामधून आलेले बैलजोड्या, कारण ह्याच मैदानामध्ये खूप लांबून बैल येत असतात. कारण मित्रांनो आज माझ्या कोकणातील काही बैलजोडी तिथे गेलेले. कारण मित्रांनो कोकणामध्ये हिंदकेसरी मैदान खूप झाली, पण त्या मैदानामध्ये आमच्या इकडे पण कोकणात सर्व टॉपचे बैल होते. पण त्याने पण ठरवलं की घाटावरती जाऊन आपले पण बैलांचा एकदा आनंद घ्यावा. तर मित्रांनो गुलालात राहिली तर राहिली, गटपास झाला तर झाला. कारण मित्रांनो कोकण केसरीमध्ये घाटावरतून बैल खाली आलेले, त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक काढलेला, त्या दृष्टीने त्या जोरावरती घाटावरती आज पेडगाव मैदानामध्ये कोकणातली नामवंत जोडी आपल्याला पाहायला भेटली. कारण मित्रांनो, कोकणातील हे नामवंत बैल आज जर असं बोललं तर प्रत्येक मैदानामध्ये नवीन चेहरे यायला पाहिजे. तर ह्या दृष्टीने आज कोकणातील कोकण केसरी झालेले बैल आपल्याला पेडगाव मैदानामध्ये पाहायला भेटले आणि तोच आनंद तर काही लोकांना जर बकासूरच्या गटामध्ये असेल तर मित्रांनो तोच आनंद त्या बैलांना झाला असेल की एवढ्या टॉपच्या बैलासंगात आपल्या जोडी पळणार, तर ह्याचा आनंद बैलगाडी मालक आणि त्याच बैलांना होत असतो. कारण मित्रांनो, आज पेडगाव मैदानामध्ये फायनलमध्ये आपल्याला बकासूर पळताना पाहायला भेटला. तर हाच बकासूर पुऱ्या महाराष्ट्राला नामात केला आहे. कारण मित्रांनो, त्याची चर्चा खूप महाराष्ट्रात आणि जगभरात पसरली. तर बकासूर पेडगाव मैदानामध्ये सेमी पास झाला आणि तोच आनंद पुऱ्या महाराष्ट्राला झाला. कारण मित्रांनो, नंदी हे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आहेत, पण त्याच्यामध्ये आपल्याला बकासूरसारखा गरीब बैल पाहायला नाही भेटत. कारण मित्रांनो, मूर्ती लहान आणि कीर्ती महान ह्या बकासूर बैलाने पुऱ्या महाराष्ट्राला आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये वेड लावून सोडला आहे. कारण मित्रांनो, मोठा लक्षा, सोन्या, मथुर आता तर पाहायला भेटत आहे, तर ह्यातले नवीन नवीन बैलांचे चेहरे आपल्याला पाहायला भेटले. तर मित्रांनो, मला वाटलं होतं आज खूप दिवसाने आपली जोडी म्हणजे सातारा एक्सप्रेस हरण आणि बकासूर पळेल. तर मित्रांनो, आपल्याला तिथे लाखन आणि बकासूर, मित्रांनो मागच्या मैदानामध्ये पण बकासूर आणि लाखनमध्ये झालेली जबरदस्त पाहायला आनंदाची, म्हणजे एवढा आनंद झाला. कारण मित्रांनो, पेडगाव मैदान हे ठरलं तेव्हा मित्रांनो पैरे फुटलेले. कारण पैरे फुटलेले म्हणजे बकासूर बरोबर बलमा, तर बकासूर बरोबर लाखन, तर बकासूर बरोबर सर्जा, तर असे हे सर्व बैल आपल्याला ऐकायला भेटत होते प्रत्येकाच्या मुलाखतीमध्ये. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये एक पायरा नक्कीच फिक्स झाला, कारण तो म्हणजे बकासूर आणि लाखन, आणि त्याच जोडीने आज आपल्याला गुलालाचे मानकरी ठरले. तर पेडगाव मैदानाचे गुलालाचा मानकरी आज आपल्याला मोहित शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि लाखन यांनी तर बाजीच उडवली. आणि ह्या बाजीमध्ये आपल्याला हिंदकेसरी पेडगाव मैदानाचे 2024चे मानकरी बकासूर आणि लाखन पाहायला भेटले. तर मंडळी, माझ्या या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपण आहोत बैलगाडी प्रेमी. तर बाय बाय, टाटा. शोधतोय आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.